तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील पातूर तालुक्याच्या ग्रामीण भागातील दिग्रस, तुलंगा, सावखेड, सुकळी फाटा ते चानी या गावापर्यंत जाणाऱ्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही सातत्याने दुर्लक्ष होत असल्यामुळे भारतीय संग्राम परिषद प्रणित अकोला शिवसंग्रामच्या वतीने 25 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता दिग्रस फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अकोला शिवसंग्रामचे अकोला जिल्हाध्यक्ष दिलीप परनाटे यांच्या नेतृत्वात करण्यात आलेल्या या आंदोलनाला ग्रामीण विभागातील सामाजिक कार्यकर्ते व समाजसेवक यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. चानी ते वाडेगाव या मुख्य रस्त्यावरील दिग्रस फाट्यावर मागणीची तात्काळ दखल तथा संबंधित विभागाला जाग आणण्यासाठी हजारांचा जनसमुदाय घेऊन रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता जयवंत पुरुषोत्तम, पातूर.
पायी चालता येत नाही, पैदल चालता येत नाही रस्त्याने.
मागच्या वेळेस त्याला किती वर्ष लागले त्याला काम व्हायला? काम व्हायसाठी? हा. समोर काम पूर्ण नाही झालं तर रोड खराब झाला होता. वारंवार.
8-15 दिवसाला रस्ता उखडतात, त्याच्यावर कारवाई का करत नाही? तुम्हाला तक्रारी येतात, कारवाई का करत नाही? का करत नाही?
चालू आहे त्याच्यावर आपण त्यांना
काय काय दाखवा मला पत्र व्यवहार कोणते केले तर, कुठली कारवाई केली तर दाखवा मला.
कारवाई कोणत्या प्रकारची झाली का?
दाखवा ना हे तुम्ही पत्र व्यवहार कारवाई केली परत त्यालाच त्यांची काय मक्तेदारी लागून गेलेली आहे का? हा? मग प्रत्येक ठिकाणी असंच होत आहे. मग
आता मागे ते लावले रोड.
थांबा, भद्रा.
हे माहिती आपल्याला रोड.
काय नाही ना.
पडतात ना ते.